हॅलो, आज आमचा सिंहगडला जायचा प्लॅन होता. सहाला जाणार होतो. थोडा वेळ लेट होऊ शकतं, अर्धा तास एक तास, पण आम्हाला चक्क चार तास लेट झालं आणि आम्ही दहा वाजता निघालो. टू व्हीलरवर गेल्यामुळे पाऊस यायला लागला की कुठे तर थांबावं लागायचं. बराच वेळ लागला सिंहगडला पोहोचायला. पण ज्यावेळेस आम्ही तिथे पोहोचलो ना, खरंच तिथलं वातावरण खूपच छान झालं होतं. आणि ज्यावेळेस आम्ही गडावरती चढायला लागलो तर एवढी गर्दी होती की पुणेकर सगळेच आले की काय असं वाटत होतं. गड चढणारे आणि उतरणारे पण तेवढेच होते. पण कितीही गर्दी असेल ना, गड चढताना जी एनर्जी येते ना ती खरंच खूपच वेगळी असते. कितीही चाललो तरी काहीच वाटत नाही. सभोवताली खूपच छान असं वातावरण झालं, सगळीकडे हिरवळ पसरलेली होती. तसं चालत पुढे पुढे जात जात आम्हाला ना एक विहीर दिसली. त्या विहिरीमध्ये छो छोटेसे छान असे ना मासे होते. हे मासे कुठून येत असतील बरं, कारण उन्हाळ्यामध्ये तर पूर्ण विहीर कोरडी पडलेली असते आणि ज्यावेळेस पाऊस चालू होईल ना त्यामध्ये मासे यायला लागतात. पुढे गेल्यावर ते एक आजीबाई मटक्यात दही विकत होत्या आणि घरीच बनवलं आहे, छान आहे वगैरे म्हणून खा म्हणत होत्या. ठीक आहे, मग आम्ही पण घेतलं आणि खरंच ते खूपच छान होतं. आणि पुढे जाऊन आम्ही थोड्या वेळ बसलो. तर आम्ही घरून घरून जातानाच एक गावाकडून आलेले पेरू घेऊन गेलो होतो आणि त्यासोबतच चटणी आणि मीठ पण घेऊन गेलो होतो. खरंच ज्यावेळेस आपण पेरूला ना चटणी मीठ लावून खातो ना, पेरूची टेस्ट वेगळीच लागते आणि खूपच छान. आणि तेही अशा निसर्गाच्या सानिध्यामध्ये खाणं म्हणजे तर आणखीन आणखीनच छान.
आणि थोड्या वेळातच.
खूप छान असे ढग आले आणि पाऊस यायला लागला. मग एका ठिकाणी थांबलो आम्ही आणि मस्त असे भजी घेतले, कांदा भजी, आणि त्यासोबतच थोडीशी मटकी भेळ पण घेतली होती आणि खरंच त्याची टेस्ट पण खूपच छान होती. कडेला एवढा छान असा पाऊस आणि एवढं छान वातावरण असल्यावर भजी खाण्याचा आनंद काही वेगळाच असतो. मग तिथे थांबून आम्ही थोडा वेळ नंतर गड उतरायला निघालो. असं मस्त असा रिमझिम पाऊस हो चालू होता आणि सभोवताली सगळे ढग खाली आले होते. असं धुक्याचं वातावरण झालं होतं. तुम्ही तर बघतच आहात किती छान असं हिरवं हिरवं झालेलं आहे सगळीकडे आणि पाऊस पडून गेल्यामुळे तर वातावरण आणखी आणखीनच छान झालं होतं. असं वरून पाहिलं ना खरंच खूपच छान असं डोंगर, नद्या, असे ढग खाली आलेले, धुक्याचं वातावरण, त्यातून छोटी छोटी दिसणारी घरं बघायला ना एवढं छान वाटतं ना, मला तर खूपच आवडतं. आणि मग गड उतरताना एका झाडावरती आम्हाला आहे ना वानर बसलेले दिसले आणि एका वानरला कोणीतरी कणीस दिलं होतं. ते एवढं मनसोक्तपणे ते कणीस खात होतं आणि त्याच्या शेजारी येऊन कोणीही जाऊन सेल्फी काढत होतं, तर ते ते कणीस खाण्यात एवढं गुंतलेलं होतं. तर हा आहे रानमेवा, जो की आपण ज्यावेळेस कुठे ट्रेकिंगला किंवा डोंगर डोंगराच्या ठिकाणी जातो ना, हा ऑलवेज असतोच.
असा गड ट्रेकिंगचा आनंद घेऊन आम्ही आता घरी निघालो. आणि जाता जाताच आम्हाला थो आम्ही थोड्यावरती खडकवासला धरणावरती पण थांबलो. आणि हे बघा किती छान असं पाणी आलेलं आहे धरणाला. आणि हां, जर तुम्ही जर तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील ना आणि तुम्ही अजून पण सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.